ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडीच्या उपसरपंचपदी श्रीमती श्रावणी सारंगे यांची नियुक्ती. श्रीमती श्रावणी श्रीकांत सारंगे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. नामदार भरत शेठ गोगावले यांनी उपसरपंच पदावर निवड झालेल्या श्रीमती श्रावणी सारंगे यांना दिल्या शुभेच्छा. महाड तालुक्यातील श्रीमंत समजली जाणारी ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नांगलवाडी गावच्या रहिवासी श्रीमती श्रावणी श्रीकांत सारंगे यांची निवड झाली आहे. ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी या ग्रामपंचायतीवर जवळपास एक हाती सत्ता असून तेरा सदस्यांपैकी बारा सदस्य हे शिवसेनेचे आहेत. त्यामुळे श्रीमती सारंगे यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल न झाल्याने त्यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा समन्वयक राजेश नारायण देशमुख, सरपंच मालती नरेश पवार, उपसरपंच अजित नारायण देशमुख यांच्यासह सर्वच सदस्य, शिवसेना पदाधिकारी, ग्रामस्थ, कर्मचारी आणि अधिकारी वर्ग उपस्थित होते. श्रीमती सारंगे यांच्या निवडीनंतर राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.